NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. मोहन शेवाळे यांच्या संवाद यात्रेस नागरिकांचा भरघोस प्रतिसाद. रेशन दुकानातील तांदूळ प्लास्टिकयुक्त असल्याच्या तक्रारीचा तहसीलदारांनी केला खुलासा. संकल्प ग्रुप शहादातर्फे स्वच्छता मोहीम यशस्वीरित्या संपन्न. दि शहादा पिपल्स कोऑपरेटिव्ह बँकचा अमृत महोत्सव व सत्कार समारंभ संपन्न. सर सय्यद हायस्कूल येथे स्वास्थ्य सहेली कार्यशाळा आयोजित. आता सविस्तर बातम्या. शहादा तळोदा मतदारसंघातील आगामी विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर विविध उमेदवारांची हालचाल सुरू झाली आहे. या दरम्यान जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली बोरद येथे पार पडलेल्या संवाद यात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. मोहन शेवाळे हे नेहमीच गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी तत्पर असतात आणि त्यांच्या एक आवाहनावर परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. उपस्थितांनी त्यांच्याविषयी आपली पसंती दर्शवली असून आगामी विधानसभेसाठी शेवाळे हे आमदार पदासाठी प्रमुख दावेदार मानले जात आहे. भविष्यात निवडणुकीत विजय मिळाल्यास मोहन शेवाळे यांचे पुढील कार्य काय असेल याबाबत नागरिकांमध्ये उत्सुकता आहे आणि त्यांच्या मिशनविषयी अधिक जाणून घेण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
पक्षाने उमेदवारी कधीही जाहीर करू शकतात. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आमच्या नेत्यावर बोलत आहेत, कोण आरोग्यमंत्री तो म्हणतो की आम्ही जवळ बसलो, बाहेर निघालो तर आम्हाला एलर्जी आहे, आम्हाला उलट्या होतात. कोण एक मंत्री म्हणतो की अर्थ खातं नालायक आहे. म्हणजे बोलण्याचा हेतू काय आहे की तुम्ही आम्हाला मुद्दाम डिवचता आहेत का, तुम्ही वेगळे लढायचा प्रयत्न आहे का, यामुळे या पक्षावर यांच्यावर नजर ठेवून आहेत, बारीक नजर आहे. आमची सुद्धा त्या पद्धतीने वाटचाल चालू आहे, पण हे आमच्या नेत्यांचा आदेश आहे की तुम्ही महायुतीबद्दल काही बोलू नका, परंतु तुमच्या पद्धतीने तुमचे प्रेझेंट करा, काम करत राहा आणि गोरगरिबांसाठी आणि आपली लाडकी बहीण योजना ही आमच्या समाज कल्याण, आमची महिला बाल विकास मंत्री जी आहे अदितीताई तटकरे आणि जो निधी देत आहे ते अर्थ खातं आमचे अजितदादा, हे लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही प्रेझेंट करत आहोत आणि लोकांमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत की योजना केवळ ही संकल्पना अजितदादांनी मांडलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सक्सेस झालो आहोत.
कामं तर खूप झालेले नाहीत, कारण राहट्यावर धरण असेल, दरा धरण असेल, इथं जे निरपराध महिला, लहान मुलं वाघांच्या नरभक्ष होत आहेत, असे खूप प्रश्न आहे. स्थलांतराचा प्रश्न आहे, कुपोषणाचा प्रश्न आहे, शेतकरी शेतमजुरांचा प्रश्न आहे. त्या प्रश्नावर आम्ही इथं तयारी करत आहोत आणि लोकांपर्यंत पोहोचत आहोत. कमी तर फार आहे. आता त्यांना जाब विचारण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही 5 वर्षात काय केलं? ते म्हणतात खूप निधी आणलो, पण खेड्यांवर जा, रस्ते बघा, पूल बघा. त्याच्यामुळे असं कोणी जरी नुसता भापा मारल्या, थापा मारल्या, त्याला काही अर्थ नाही. येणारी वेळ ही आमची असेल आणि इथली जनता ही त्यांना जागा दाखवून देईल.
Bureau report, NDT news. Shahada नगर परिषद आणि संकल्प ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता ही सेवा या अंतर्गत shahada बसस्थानक परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या मोहिमेत विद्यार्थी, महिला, पुरुष अशा सर्व वयोगटातील नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. संकल्प ग्रुपचे अध्यक्ष पिनाकिन पटेल यांनी उपस्थित नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगितले व स्वच्छता राखण्यासाठी शपथ दिली. यावेळी अनेक मान्यवर व नगर परिषदेचे स्वच्छता कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. Bureau report, NDT news. Shirpur तालुक्यातील थाळनेर येथील रेशन दुकानातून प्लास्टिक भेसळयुक्त तांदूळ पुरवला जात असल्याची तक्रार ग्रामस्थांनी सोमवारी सरपंच मेघा निकम यांच्याकडे केली. यानंतर सरपंचांनी तहसीलदार महेंद्र माडी यांच्याकडे तक्रार केली. तहसीलदारांनी त्वरित तपासणी करताना सांगितले की वाटप केलेला तांदूळ हा पोषण तत्वांनी समृद्ध असून प्लास्टिक नाही. तांदळांचे काही दाणे पोषण मूल्यांच्या प्रक्रियेमुळे वेगळे दिसू शकतात, परंतु ते खाण्यायोग्य आहेत. ग्रामस्थांनी घरी तांदूळ वापरताना प्लास्टिकची भेसळ असल्याचे निदर्शनास आल्याची तक्रार केली होती. मात्र प्रशासनाने याबाबत स्पष्टता देत कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. Bureau report, NDT news. Balaji residency lawns येथे the Shahada people's cooperative bank limited शहादातर्फे अमृत महोत्सव आणि सत्कार सन्मान समारंभाचे आयोजन करण्यात आले. या समारंभात बँकेचे प्रेसिडेंट प्रकाशचंद आसरण आणि संचालक मंडळांच्या हस्ते the Shahada people's cooperative bank limited Shahada market yard शाखाचे सेवानिवृत्त शाखा व्यवस्थापक आणि सर सय्यद अहमद खान एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी मंजूर हुसेन खान यांच्या शॉल व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. Bureau report, NDT news.
Sir Syed Urdu primary girls high school आणि ज्युनियर कॉलेज shahada येथे मेट्रोपोलिस फाउंडेशन आणि भारत केअर्सच्या सहकार्याने गुड टच बॅड टच आणि जीवन कौशल्य या विषयांवर कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेत राधा वाघमरे आणि निकिता टेकाडे यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधत विविध कौशल्य शिकवली. संस्थेचे अध्यक्ष सय्यद लियाकत अली आणि प्राचार्य सय्यद इफ्तिकार अली यांच्या उपस्थितीत झालेल्या या उपक्रमात महिला शिक्षकांनी गुड टच बॅड टच याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमात संपूर्ण शिक्षकवृंद सहभागी झाले होते. Bureau report, NDT news.